पैठण येथील शांतिब्रह्म संत एकनाथ महाराज यांच्या गावातील राहत्या वाड्यातील ऐतिहासिक रांजणाची तुकाराम बीजेच्या मुहूर्तावर नाथवंशज तथा हरिभक्त परायण रघुनाथ बुवा पालखीवाले यांच्या हस्ते विधिवत पूजन करून रांजण भरण्यास सुरुवात करण्यात आली आहे. या निमित्ताने औपचारिकरित्या पैठण येथील नाथषष्ठी यात्रेला प्रारंभ झाला आहे. यावेळी महिला, पुरुष, वारकरी आणि भाविकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. नाथांच्या गावातील राहत्या घरी भगवंताने श्रीखंड्याच्या रूपाने सेवक बनून नाथांच्या या ऐतिहासिक रांजणामध्ये तब्बल बारा वर्ष पाणी भरून नाथ सेवा केली अशी आख्यायिका भाविकांमध्ये आहे. यावेळी वारकरी आणि भाविकांनी कावडीने गोदावरी नदीतून पाणी आणून रांजणात पाणी भरण्यास सुरुवात केली. ज्या भाविकाच्या कावडीने रांजण भरतो त्या भाविकाचा भगवंताचे रूप समजून नाथवंशजाच्या हस्ते सत्कार करण्यात येतो. रांजणाचे विधिवत पूजन झाल्यानंतर पैठण येथील नाथषष्ठी यात्रेला औपचारिकरित्या प्रारंभ झाला असे म्हटले जाते. यावर्षी या पूजेचे पौरोहित्य चंद्रशेखर उपाध्ये, रवींद्र गुरु सालजोशी, उत्तम गुरु सेवनकर, पोपटगुरु प्रकाश नाईक यांनी केले. तर रांजणामध्ये मानाची पहिली घागर उल्का रघुनाथ बुवा पालखीवाले यांनी टाकली. त्यानंतर भाविकांनी पाणी टाकायला सुरुवात केली. या प्रसंगी रवींद्र पांडव, श्रीकृष्ण कुलकर्णी, रेखा कुलकर्णी, आधर्व पांडव, चंद्रशेखर कुलकर्णी, ॲडव्होकेट अनिल जोशी, दिनेश पारीख यांच्यासह मोठ्या संख्येने भाविक भक्त उपस्थित होते. Gautam Bankar, M C N news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.
आज तुकाराम बीज नाथ महाराजांच्या या रांजणाची पूजा आज तुकाराम बीजे दिवशी होऊन नाथषष्ठीच्या उत्सवाला सुरुवात झालेली आहे. पंचमीच्या रात्री साधारण संध्याकाळी सात वाजता विजयी पांडुरंगांनी नाथ महाराजांच्या समाधीला अक्षत देऊन सर्व मानकऱ्यांना नाथषष्ठीचं निमंत्रण दिलं जातं. सायंकाळी बारा वाजता चारशे पंचवीसावं वर्ष आहे समाधी सोहळ्याचं, त्यामुळे नाथ महाराजांच्या समाधीला दरवर्षी आम्ही अभिषेक करतो. तो सायंकाळी महापूजा बारा वाजता होईल व पा दुसऱ्या दिवशी अकरा वाजता मानाची पहिली दिंडी गावातील नाथ मंदिरातून निघून समाधी मंदिरात जाईल. त्या ठिकाणी मानाचं कीर्तन होऊन ही दिंडी परत गावातील मंदिरात येऊन आरती झाल्यानंतर या दिंडीचा समारोप होईल. दुसऱ्या दिवशी सप्तमीच्या रात्री अकरा वाजता छबिना निघेल. पहाटे पाच ते सहा वाजेपर्यंत परत गावातील मंदिरात येतो व सायंकाळी चार वाजता काल्याची दिंडी गावातील मंदिरातून निघून समाधी मंदिरात जाते व त्या ठिकाणी अस्तमानच्या वेळेला काला दहीहंडी फुटून या उत्सवाची सांगता होते.
या चारशे पंचवीसावं वर्ष आहे. या निमित्त वारकऱ्यांचा खूप यावर्षी लोक ओघ राहणार आहे. तर वारकऱ्यांना आव्हान आहे की नाथषष्ठीच्या निमित्ताने वारकऱ्यांनी नाथांचं दर्शन तर आहेच, पण नाथांच्या या समाधी सोहळ्याच्या निमित्ताने नाथमार या पैठण नग नगरीमध्ये आहेत, त्या निमित्ताने वा राजकारणाच्या दृष्टीने व सगळ्या मंत्र्यांना वगैरे त्यांनी आवाहन करावं की गोदावरी नदी ही शुद्धता व्हावी. त्या पैठणच्या नगरीत हे महत्त्वाचं आहे, गोदावरी शुद्ध व्हावी ही वारकऱ्यांची भावना आहे. ही चारशे पंचवीसावं वर्ष आहे, त्यानिमित्त त्यांनी सरकारने याकडेही ल लक्ष द्यावं ही माझी भावना आहे.